योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, लाडक्या ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जून प्लस जुलैचा हप्ता तुम्हाला या महिन्यामध्ये जमा होणार आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जून महिना संपण्यात आलेला आहे, 2-1 दिवस बाकी आहेत, पण अजूनपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत. तर शासनाने काय माहिती दिलेली आहे, तुमचा जूनचा हप्ता 3000 रुपये येणार आहे की 1500 रुपये येणार आहे, तुम्हाला एकडे 3000 येणार की 1500-1500 येणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे तर मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा होणार का, डबल हप्ता जमा होणार, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पुढे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा घटना घडलेल्या आहेत जे दोन महिलांचे हप्ते महिन्यांचे हप्ते जे आहेत ते एकाच वेळी जमा करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ मे महिन्यामध्ये बघा, 2025चा जून प्लस जुलैचा जो हप्ता आहे, ठीक आहे, जून प्लस जुलैचा पहिल्या आठवड्यात जमा झाला होता. त्यामुळे आता जून प्लस जुलैचा हप्ते एकत्र म्हणजेच तुम्हाला 3000 रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे वर्तवले जात आहे. त्यामुळे बघा, यापूर्वीच्या अनुभवांमुळे ही शक्यता नाकारता येणार नाही, परंतु सरकारने याबाबत कोणतीही जे स्पष्टता आहे ते देणे गरजेचं आहे. पुढे बघा, महिला व बालविकास मंत्र्यांकडून मोठी प्रतीक्षा लागलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे मॅडम यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत स्वतः घोषणा केली आहे. त्यानंतरच संबंधित हप्त्यांची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. मात्र जून प्लस जुलैचा 2025चा जो हप्ता आहे त्याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तर बघा, मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्व महिलांनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा, तर लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा होणार का, तर ही डबल हप्ता जमा होणार आहे, 1500-1500 जमा होणार आहेत की 2100, म्हणजे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै 2024मध्ये झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत पात्र महिलांच्या खात्यात एकूण 11 हप्ते मिळालेले आहेत. जुलै 2024 ते मे 2025 या कालावधीत प्रत्येक महिन्यांच्या हप्ता जो आहे तो नियमितपणे जमा करण्यात आलेला आहे. या योजनेच्या लाखो महिलांच्या आर्थिक आधार दिला असून ती राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना बनली आहे. मे महिन्याचा आणि जून महिन्याचा जो हप्ता आहे तो सुरुवातीला जमा झाला होता, परंतु जूनच्या हप्त्याबाबत निर्माण झालेल्या विलंबामुळे महिलांमध्ये अस्वस्थता आहे, नाराजीचे वातावरण आहे. तर बघा, जून प्लस जुलैचा हप्ता तुमचा एकत्र मिळण्याची शक्यता इथं वर्तवण्यात येत आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा ताईंनो. तर जून महिना संपण्यास आता फक्त 3 दिवस शिल्लक आहेत. अशा परिस्थितीत जूनचा हप्ता स्वतंत्रपणे जमा होण्याची शक्यता कमी आहे.
त्यामुळे जून आणि जुलैचे हप्ते एकत्रितपणे म्हणजेच 3000 रुपये तुम्हाला जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वीच असा अनुभव आल्याने ही शक्यता नाकारता येत नाही, तरीही सरकारने याबाबत अधिकृत माहिती जाहीर केलेली नाही. बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, अजून महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर बघा, जून प्लस जुलैचे हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे, म्हणजे तुम्हाला 1500 1500 प्लस 3000 रुपये एकत्र येण्याची शक्यता आहे. तसेच ताईंनो पुढे बघा, जून महिना संपण्यास आता फक्त 2 ते 3 दिवस शिल्लक राहिले आहेत. अशा परिस्थितीत जून महिन्याचा स्वतंत्रपणे हप्ता जमा होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जून आणि जुलैचे हप्ते एकत्रित तुम्हाला 3000 रुपये मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. अनुभव आल्याने ही शक्यता नाकारता येत नाही, तरीही सरकारने याबाबत अधिकृत माहिती समोर जाहीर करावी अशी मागणी महिलांकडून होत आहे. तर सरकारची जबाबदारी इथं बघू शकता, शासनाची जबाबदारी, लाडकी बहीण योजनेची जबाबदारी. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाचीच आहे. दर महिन्याला त्यांना 1500 रुपयाची रक्कम अनेक कुटुंबांसाठी आधार ठरत आहे. मात्र हप्त्यांमध्ये होणारा बदल, विलंब आणि महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण करण्यात आलेली आहे. सरकारने याबाबत तातडीने स्पष्टता आणावी आणि हप्ते नियमितपणे जमा करावेत अशी जी सरकारची जबाबदारी आहे ती नियमितपणे त्यांनी हप्ते वेळेवर जमा करावेत, लाडक्या बहिणींना वेळेवर मदत करावी. तर पुढे बघा, दर महिन्याला जो हप्ता आहे तुमचा 15 तारखेनंतर खात्यात जमा होतो, परंतु अजूनपर्यंत जून महिन्यात सुद्धा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे पुढे बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा घटना घडलेल्या आहेत जिथे 2 महिन्यांचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ मे 2025चा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला होता. त्यामुळे आता जून आणि जुलैचे हप्ते एकत्र म्हणजे 3000 रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे. यापूर्वीच्या अनुभवांमुळे ही शक्यता नाकारता येत नाही, परंतु अशा सरकारने स्पष्टता सांगितलेली आहे. महिला व बालविकास मंत्र्यांकडून मोठी जी प्रतीक्षा आहे ती केली जात आहे. पुढे बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत स्वतः घोषणा केलेल्या आहेत. त्यानंतरच संबंधित हप्त्यांची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. मात्र जून 2025च्या हप्त्यांबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. बघा, अजूनपर्यंत कोणतीही माहिती समोर आलेली नाही, जून महिना प्लस जुलै महिना. ठीक आहे, त्यामुळे जशी बी माहिती येईल तशी माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला ही अपडेट न्यूज अपडेट नवीन माहिती पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. त्यामुळे तुम्हाला जे 3000 रुपये आहे ते एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. जो तुमचा जुलै प्लस जूनचा जो हप्ता आहे, ठीक आहे, जून प्लस जुलैचा हप्ता तुम्हाला एकत्र येण्याची शक्यता वर्तवली येत आहे. तर आताची मोठी अपडेट आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, आज तुमचा 29 जून आहे. 29 जून नंतर, ठीक आहे, 29 जून तर आता एक दिवस तुमचा उरलेला आहे. तर लवकरात लवकर पैसे जमा व्हावेत अशी बहिणींकडून मागणी होत आहे. लाडक्या बहिणींकडून सर्वात मोठी गुड न्यूज समोर आहे. तर लवकरच तुम्हाला हे पैसे जे आहेत ते आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे महिलांनी काळजी करू नका किंवा चिंता करू नका. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे टप्पे आहेत ते 11 हप्ते तुम्हाला अगोदर मिळालेले आहेत. 12 हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर 12 हप्ता तुमचा लेट होण्याची कारणे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले होते. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट, नवीन माहिती, बारीक सुरीक माहिती जी बी असते, नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. लाडकी बहीण योजनेचे आता तुम्हाला सांगतो मी, जुलै जून बघा, 29 जून आणि 29 जुलै म्हणजे जून, तर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे लाडकी बहीण योजनेला. बघा, एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. जून 2024 ते जुलै 2025 एक वर्ष पूर्ण झालेलं आहे लाडकी बहीण योजनेला. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडकी बहीण योजना ही बंद होऊ देणार नाहीत. शासनाने सांगितले लाडकी बहीण योजना ही आम्ही कायम चालू ठेवणार, आमचं सरकार असेपर्यंत ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत आणि कोणत्याही प्रकारे अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी नवीन बदल होत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.